जवळ एका मुलीने उभं राहायचा. हा उभं राहिलं काय? हा आता इकडे लक्ष द्या. आता खेळ खेळणाऱ्या जोडीने लक्ष द्या. आता सूचना आहे, दोघींनी सुद्धा आपल्या एकमेकीच्या हाताला जरा सुद्धा स्पर्श करायचा नाही, नाहीतर फॉल. हात पुढं पाहिजेत, हात मागे घ्यायचं नाही दोघींनी पण. आणि त्या मुलींना सूचना आहे, ह्या दोघींच्या पाठीच्या मध्ये तो बरोबर फुगा ठेवायचा आणि पाठीने दाबून त्या महिलांनी तो फोडायचा आहे. पा- पाठीनं तो फुगा फोडायचा आहे. आता एक काम करायचं आहे, तुमचा खेळ लढाई करायच्या अगोदर तलवार ठेवून पाहिजे. चला हा तू उभं राहा, उभं राहा. हा फक्त त्याच्यासाठी तुमचा जो चाप असतो ना चाप, त्या चापाचा उपयोग करायचा नाही. सीसीटीव्ही कॅमेरा वर आभाळाकडे बघायला लागलाय, आता सांगतो. त्यामुळं तुमच्या तिथं मध्ये आता फुगा ठेवला जाईल. फुगा देईपर्यंत सहकार्य करा. फुगा ठेवल्यानंतर सुरू म्हटल्यावर खेळ सुरू करायचा. व्हिडिओ चांगला नाही झाला तर काय करूया? हा फुगा ठेवा, फुगा ठेवा
काय नाही, परत खेळायचं.
दोघींच्या मध्ये. मागं बघायचं नाही, पुढे बघा. हे, हे अजून खाली ठेवा, अजून खाली ठेवा. पाठीला बरोबर यायला पाहिजे, पाठीला बरोबर व्हायला पाहिजे. हा सगळ्यांचा ठेवून झालं काय? ठेवून झालं काय? बघूया सगळ्यात शेवटपर्यंत कोण राहतंय. हा सगळ्यात शेवटपर्यंत कोण राहते बघूया. तुमचा टाइम सुरू झाला आता. स्टार्ट स्टार्ट. हा पाटील फोडा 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 फुगा फोडा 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 जोरात फोडा, शाबास. फोडा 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 फोडा, एक नंबर. हा फुगा फोडा. हा फुटला बघा, फुटला बघा. हा फोडा लवकर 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 फोडायचा, लवकर लवकर. कोण फोडते बघूया, लवकर लवकर फोडा. हा फुटला काय? अरे काय शाबास, टाळ्या वाजवा. नाही नाही नाही, हा बाकीचे जोपर्यंत फुगा फोडत नाही तोपर्यंत इथनं सुटलो का नाही. हा लवकर, हे बघायचं नाही, मागं बघायचं नाही. जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत असंच राहायचं. सुरू. आता काय करायचं रे देवा, फुटला पाहिजे फुगा. उद्या देवाला जायचं, आवरा लवकर. देवाची गाडी लवकर यायची आहे, लवकर आवरा. उद्या देवाला जायचं, आवरा की बरं तुम्ही काय.
हा फोडा फोडा लवकर वहिनी, जायचं आहे मला गावाला. आवरा. हा फुटला पाहिजे बघा, फुटला काय? अरे रे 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 रे, काय आमची बिर्याणी चांगली नव्हती वाटतं बाबा, काय खरं नाही. आवरा की रे, फुटला बघा, फुटला बघा. हा फुटला फुटला, हा फुटला बघा. चला चला लवकर. ए नको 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 नको. हा बरोबर आहे. हा या दोघी राहिलेले आहेत. एक नंबर. आता लवकर पॅडल फोडा लवकर. देवाची गाडी लवकर यायची आहे, उद्या लवकर जायचं आहे. आवरा, तयारी करायची आहे, भडंग करायचा अजून आमच्या आजीचा. आवरा लवकर लवकर. आता फुटतोय का नाही? पोलीस पाटील मॅडम आवरा लवकर. हा फुटला काय? जळून घे इकडून आणि तिकडून जळून घे, जळून घे. बाकी जणी मागे ना. सरपंच मॅडम लवकर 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 लवकर, जरा जरा बाजूला, मागे मागे, हा, लवकर लवकर. ए फुगे फुगवा लवकर, फुगे फुगवा लवकर, अजून फुगवा, अजून फुगवा. हा आवरा लवकर. हा फुटतोय का नाही? अरे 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 काय रे, लवकर आवरा. ए ए ए हा फुटला काय? हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. हा हात लावायचा नाही. हो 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 मॅडम, या फोडाय बघायला लागल्यात. हा आवरा आवरा लवकर. हा फुटला बघा, पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा. अरे देवा कशाला आलो काय, आता काय करायचं, बावटा दुखायला लागला. आवरा लवकर आवरा. झालं काय? अरा रा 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 रा.
पाच मिनिटं झाले.
हा अरे नाही नाही नाही, हातात नाही पडायचा हात. हा मध्ये घ्यायचा. फुटला बघा, फुटला बघा, फुटला बघा. हा फुटला. आला आले आले आणि जराच राहिले बघा, जरा एकदम फक्त. आणि एक तासभर, आणि एक तासभर. हा बरोबर आहे, फक्त तासभर. हा बरोबर. फुटला बघा.
हा फुटतंय फुटतंय.
हा फुटला फुटला. सरपंच मॅडम थांबा. हा फुटला. अरे अजय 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 थांब. अगे बाय थांब. शाबास. हा आता तुमचा, आता तुमचा, आता फुटणार, आता फुटणार. आता काय रात्री जेवण करताना भाकरी करताना हे शिजणार. आवरा आवरा लवकर आवरा. हे बघा, हे इकडे ऐका. थांबा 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 थांबा, ऐका. नाही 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 थांबा, तुम्ही दोघी नाही, मला एक सांगा. हा इकडे बघा, दोघी जणी मिळून एक एक वेगवेगळा उखाणा घेणार काय फुगा फोडणार?
उकाना घेणार काय फुगा फोडणार? घ्या. पहिला उकाना घ्या. चला, नाव सांगायचं आणि उकाना घ्यायचा. कुठे या अंकुश, या अंकुशला फोन लावा जरा. हा सुरू. हा, नाव सांगायचं पूर्ण आणि मग उकाना घ्यायचा.
ऐका ऐका. हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळालं लाल,
शाबास शाबास शाबास. हा, दुसऱ्या वहिनी कोण आहेत त्या? या. नाव पूर्ण सांगायचं आणि मग उकाना घ्यायचा.
माझं नाव नलिनी विनायक सूर्यवंशी.
ज्यांचं झालेलं नाही त्यांनी सांगायचं नाही. हा,
पहाटे कळी कुंकवाची कळी, विनायकरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
शाबास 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 शाबास. बर.